बातमी नागपूरहून. नागपूर शहरात देखील आता बाईक टॅक्सी सुरू होणार आहे. एक लाख लोकसंख्येच्या सर्व शहरांमध्ये बाईक टॅक्सीला परवानगी दिली गेली आहे. पिवळ्या रंगाच्या इलेक्ट्रिक बाईक आता नागपूरमध्ये देखील पाहायला मिळतील. वीस ते पन्नास वयोगटातील चालक चालू श-, हे बाईक टॅक्सी चालवू शकणार आहेत. बाईक टॅक्सीवर एकाच वेळी एकच प्रवासी आपल्याला पाहायला मिळेल. बारा वर्षाखालील मुलाला परवानगी नसेल. प्रादेशिक परिवहन विभागाकडून बाईक टॅक्सीचे दर निश्चित केले जाणार आहेत. शहरामध्ये आता बाईक टॅक्सीला परवानगी मिळालेली आहे. नागपूरमध्ये आता आपल्याला पिवळ्या रंगाच्या इलेक्ट्रिक बाईक पाहायला मिळणार आहे. तेजस मोहतुरे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. अ, तेजस, नागपूरमध्ये देखील आता बाईक टॅक्सी पाहायला मिळणार आहे, सविस्तर.
नक्कीच नागपूर शहरातही सुरू होणार आता बॅकअप बाईक टॅक्सी. एकंदरीतच बघितलं असेल तर एक लाख लोकसंख्या असलेल्या नागपूर शहरात जर बाईक टॅक्सीला आता सरकारने मान्यता दिली आहे, त्यामुळे नागपूरकरांना पिवळ्या रंगाच्या इलेक्ट्रिक बाईक टॅक्सी सुरू होणार आहे. त्यासोबत जर बघितलं असेल तर वीस ते पन्नास वयोगटातील चालक चालू शकणार, हे जे बाईक टॅक्सी आहे ते चालू शकणार आहे. त्यासोबतच बाईक टॅक्सीवर एका वेळी एकच प्रवासी असणार आहे. बारा वर्षाखालील मुलांना कुठलीही परवानगी नसणार आहे. त्यासोबत प्रादेशिक परिवहन विभागाकडून महिला टॅक्सीचे दर निश्चित केले जाणार आहे. यासोबतच जर बघितलं असेल तर महिलांसंदर्भात त्यांच्या सुरक्षा संदर्भात सुद्धा नियोजन या संपूर्ण बाईक टॅक्सी संदर्भात केली गेली आहे. त्या संदर्भात नोटिफिकेशन जे आहे ते येत्या काळात सरकार काढणार आहे.
अगदी धन्यवाद तेजस, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी.